mavalचे सर्वांचे लाडके maval रत्न shrirang appa barne यांना मी वाढदिवसाच्या खूप खूप उदंड उदंड शुभेच्छा देतो. आप्पांनी खऱ्या अर्थाने त्यांचा जर नगरसेवक ते महासंसद रत्न हा आप्पांचा जीवनपट पाहिल्यानंतर खऱ्या अर्थाने sangharsha yodha म्हणून त्यांना दिलेली उपाधी ही अगदी बरोबर आहे आणि त्यांना साजेशी आहे. चलता रहूंगा पथ पर, चलता रहूंगा पथ पर, चलने में माहिर बन जाऊंगा, या तो मंजिल मिल जाएगी या अच्छा मुसाफिर बन जाऊंगा. या अर्थाने श्रीरंग आप्पा हे उराशी मतदारसंघाच्या विकासाचा ध्यास घेऊन चालणारे अच्छे मुसाफिर आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.